देशाची सर्वोच्च संस्था ईडी यांनीही चौकशी केलेली आहे. ईडीने कारखाना ताब्यात घेतलेला आहे. अजून कोणती चौकशी करणार आहेत? आणि मला असं वाटतं की ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे ना की रस्ता कुठून तरी जाईलच ना, या जागेतून जाईल किंवा त्या जागेतून जाईल. ठीक आहे, मी तुम्हाला लेखी देतो की माझ्या कारखान्यातून रस्ता टाकू नका, जिथून टाकायचं तिथून टाका. तुम्हाला तुम्हाला रस्ता इथून नको आहे ना, मी बिलकुल तुमच्या बोलण्याप्रमाणे तिथं उद्या जेव्हा तुम्ही म्हणताल त्या दिवशी मी तिथं लेखी देईल आणि हा कारखाना माझ्या कारखाना माझ्या जागेतून जाऊ नये अशा प्रकारचा त्यांना निश्चितपणे सपोर्ट मी करेल. त्यांनी कॅन्सल करून आणावा. आणि मला असं वाटतं की माझ्या नावाने तो कारखाना एवढा जमिनी सत्तर कोटी काय काय म्हणतात मला काही कळत नाही, परंतु या कारखान्यामध्ये फक्त सेवन पर्सेंट मी पार्टनर आहे. एकूण सहा सत्तर लाख रुपयाचे शेअर्स माझे आहेत आणि तेही कारखाना सुरू व्हावा यासाठी मी घेतलेले आहेत ते शेअर्स एकोणसत्तर लाखाचे सेवन पर्सेंटमध्ये. आता कारखाना सुरू का झाला नाही? कारण की लिटिगेशन झालं. एवढं लिटिगेशन झालं की बँका पुढं कर्ज द्यायला तयार नाहीत. ज्या दिवशी लिटिगेशन संपेल त्या दिवशी बँका कर्ज द्यायला तयार होतील आणि पुन्हा शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हा कारखाना सुरू राहील. मला असं वाटतं की अशा पद्धतीनं बदनाम करणं हे चुकीचं आहे आणि माझ्यावर अन्याय करणारे या ठिकाणी आहे.
काय हेतू असावा त्यांचा असं बोलण्यामागे? कारण आता त्यांना सुद्धा एवढं ज्ञात असेल, ते म्हणतात की मी सुप्रीम कोर्टामध्ये स्वतः इन्व्हॉल्व्ह होईल त्या पिटिशन.
हो, माननीय सुप्रीम कोर्टाने कामगारांच्या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी स्टे दिलेला आहे. ज्या वेळेस आता शेवटी कारखाना मी पहिला घेतला का नाही, पहिला घेणारे कोण आहेत? तापडिया. दुसरे घेणारे कोण आहेत? अर्जुन शुगर. त्यामध्ये मी सेवन पर्सेंटचा पार्टनर. मला असं वाटतं की मी सेकंड परचेसर त्यामध्ये आहे आणि त्यामध्ये मी काय नाकारतो थोडीच आहे. सात पर्सेंटमध्ये फार झालं का एकोणसत्तर लाख रुपये? मला असं वाटतं की हे सुतावून स्वर्गात जा स्वर्गात जाण्यासारखं आहे. काही नाही, ईडीने चौकशी त्यामध्ये केलेली आहे. देशाची सर्वोच्च संस्था चौकशी करते. ठीक आहे, यांना कारखान्यातून रस्ता नको आहे ना, माझी आज तयारी आहे तिथून पत्र त्यांना द्यायची, त्यांनी कॅन्सल करून आणा.
त्यांचं हे राजकीय हेतून असेल का किंवा ह्याच्या मागचा काय उद्देश असावा असं वाटतं? कारण त्यांना माहिती की ईडी
अर्थात आता तुम्ही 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 बघताय की आता मी एवढ्या झपाट्याने कामाला लागलेलो आहे, सर्व विषयावर मी बोलतोय, काम करतोय. कदाचित माझे हितशत्रू आणि मी पण काही गोष्टी लवकरात लवकर उघड करेल. माझ्याकडे काही गोष्टी आहेत त्या मी दाखवेल, मग बघू काय होतं.
म्हणजे जमिनीच्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते.
असं मला असं वाटतं की त्यांचा वापर केला जातो, कदाचित त्यांना माहीत असेल नसेल माहीत नाही मला. मी पण माझी बाजू त्यांनी माझी ऐकून घेतली पाहिजे. मी पण त्यांना भेटण्याचा प्रयत्न करेल किंवा माझ्या माणसाला त्यांना भेटायला लावेल आणि माझी बाजू त्यांना सांगेल मी.